7, 7. Come on, 8. We are proud that Gadhinglaj first Ironman is a member of our gym.
Only Force Fitness.
आज आपल्या बरोबर आहेत सौ आशाताई शीतल देवार्डे. नवदुर्गा फाउंडेशनच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष त्या समाजसेवा करत आहेत. समस्या कोणतीही असो, मग तो हायवेचा प्रश्न असो, ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न असो, महिलांवरील अत्याचार असो किंवा कुणावरही अन्याय झालेला असो, कुठेही आणि कधीही त्या सर्वांच्या मदतीला आणि हाकेला आपल्या नवदुर्गांसह धावून जाणारी नवदुर्गा म्हणून त्यांनी गडहिंग्लज आजरा चंदगडमध्ये आपली ओळख प्रस्थापित केलेली आहे. सौ आशाताई देवार्डे या यंदाच्या नगरपालिका निवडणुकीसाठीच्या वॉर्ड क्रमांक 6च्या प्रबळ दावेदार आहेत. जाणून घेऊया तर आशाताई देवार्डे या निवडणूक का लढवू इच्छितात? आशाताई, तुम्हाला समाजसेवेची आवड कशी निर्माण झाली?
असं बघितलं तर ताई, माझा जन्म चंदगडमध्ये झाला आणि समाजसेवा म्हटलं तर मी समाजसेवेचं बाळकडूच घेतल्यासारखं आहे. कारण माझे वडील मारुती लक्ष्मण हुडेकर हे चंदगडचे फार मोठे समाजसेवक होते. ते समाजसेवा करत करत राजकारणात पण रुजू झाले. फार मोठं चंदगड तालुक्यामध्ये त्यांचं नाव हे आहे. त्यातूनच आम्हाला ही समाजसेवा, लोकांना न्याय देणं किंवा लोकांशी कसं वागणं हे आम्ही वडिलांकडनंच शिकलेलो आहे आणि तिथूनच मला ते समाजसेवेची आवड निर्माण झाली.
ताई, तुम्ही गेली कित्येक वर्ष समाजसेवा करताय, आम्ही बघतोय गडहिंग्लजमध्ये. मग नगरपालिका निवडणूक लढवावी असं तुम्हाला का वाटलं?
आता ताई, तुम्ही प्रत्येक नवदुर्गा फाउंडेशन तर्फे आमच्याबरोबर असतायच. जेव्हा नगरपालिकेचे प्रश्न असतात जनतेचे, तेव्हा आम्ही नगरपालिकेत घेऊन गेलो तर आमची दखल घेतली जात नाही. ती दखल घ्यावी आणि आम्ही गोरगरिबांना न्याय मिळवून द्यावा ह्यासाठी तिथं आम्हाला नगरपालिकेत एक आपली स्वतःची जागा निर्माण करावी लागणार आहे. त्यासाठीच विचार केला की ह्या टायमाला आपण खंबीरतेने निवडणूक लढवावी अशी इच्छा होती आणि लोकांची पण प्रेरणा आहे की आपली आशाताई नगरपालिकेत जावं. नवदुर्गाचं काम करताना ताई, मी समाजाच्या प्रत्येक घटकात काम करत होते आणि त्या समाजाच्या प्रत्येक घटकाला वाटत होतं की आशाताईंनी निवडणूक लढवावी आणि आपले जे प्रश्न आहेत ते नगरपालिकेत मांडावे. लोकांच्या इच्छेखातीर मी माझ्या नवदुर्गा आहेत किंवा माझ्या ज्या महिला आहेत वार्डातल्या, त्यांच्या इच्छा आहे की मी निवडणूक लढवावी आणि विजयी होणार हे त्या ठामपणे सांगत आहेत आणि त्यांचे प्रश्न मी कुठंतरी मार्गी लावावे म्हणून मी ही निवडणूक लढवणार आहे.
तुम्ही वॉर्ड क्रमांक 6 मधून निवडणूक लढवू इच्छित आहे. या वॉर्डामध्ये नेमक्या काय समस्या आहेत असं तुम्हाला वाटतंय?
ताई, बऱ्याच दिवसापासून आझाद रोडचा प्रश्न आरक्षणचा मार्गी लावायचा आहे. ह्या कामाला सुरुवातच आमच्या मालकांनी केली. आझाद रोडचाच नाही की हे आम्ही राहतोय हे घर सुद्धा हे नगरपालिकेच्या ह्याचं होतं, मालकीचं होतं. ते फार प्रयत्न करून कष्टाने आमच्या मालकांनी सगळ्यांच्या नावावरनं करून दिलेले आहे. तशीच आझाद रोडची पण घरं काम आमच्या मालकांनी सुरुवात केली. आणि आरक्षणचा मुद्दा आणि तो मार्गी लावायचा आहे.
आझाद रोडच्या आरक्षणाचा मुद्दा.
परत आमच्या खाटीक समाज आहे वार्डात, त्यांचा एक प्रश्न आहे, फार दिवसापासून विलंब येत आहे, तोही मार्गी लावण्याचा प्रयत्न आमचे मालक आणि मी करत आहे आणि तो लवकरात लवकर आम्ही मार्गी लावणारच आहे. त्याची आम्ही चर्चा पण चालू केलेली आहे. हा, कुठलंही आश्वासन नाही, डायरेक्ट रिझल्ट देणार काम करणार आहे आम्ही.
ताई, तुम्ही निवडणूक कोणत्या पक्षाकडून लढवू इच्छित आहे?
ताई, ते आत्ताच सांगता येत नाही, फक्त एवढंच सांगते, वेट आणि वॉच.
आशाताई, वॉर्ड क्रमांक 6च्या तुमच्या मतदारांना तुम्ही जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून काय आवाहन करू इच्छिता?
मी माझ्या 6 नंबर वार्डाच्या मतदार बंधू भगिनींना जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून त्यांना फक्त एवढेच सांगू इच्छिते की मी तुमच्यातलीच एक उमेदवार आहे. तुमच्या प्रश्नांची उत्तरं मला नगरपालिकेत मांडायची आहेत, म्हणून आज मी ही निवडणूक लढवत आहे. तुमच्या या लेकीला तुमचा आशीर्वाद असू दे. जय श्रीराम.
नक्कीच आशाताई, मतदारांचे सर्व प्रश्न तुम्ही मार्गी लावाल हीच आम्ही अपेक्षा बाळगतो. तर या होत्या गडहिंग्लजच्या नवदुर्गा आशाताई देवार्डे. आपल्या प्रभागातील नागरिकांच्या सर्व समस्या मार्गी लावण्यासाठी त्या निवडणूक लढवू इच्छितात. प्रभाग क्रमांक 6च्या मतदारांचा त्यांना कितपत कौल मिळतो हेच पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.